परवा बीडमधल्या दिंद्रुड गावामध्ये एका शेतकरी कुटुंब त्या ठिकाणी शेतात काम करत असताना एक सासू, दोन सुना आणि त्यांचा वयोवृद्ध अपंग सासरा त्या ठिकाणी काम करत होते आणि काही विकृतांनी येऊन तिथे काम करणाऱ्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली आणि तिने विरोध केला असताना तिच्या पूर्ण कुटुंबाला मारहाण केली गेली. ही अतिशय संतापजनक आणि किळसवाणी घटना राज्यामध्ये रोज कुठे ना कुठे घडतायत. याच्या आधी बँक लोन घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या बायका ज्या वेळेला बँकेमध्ये गेल्या त्या ठिकाणी त्यांना शरीर सुखाची मागणी केली गेली. अनुकंपा तत्वावरती नोकरी मिळवून घेण्यासाठी लातूरचा सामाजिक न्याय अधिकारी जो आहे तिकडचा खमितकर, त्याने एका मुलीकडे शरीर सुखाची मागणी केली. एवढंच नाही, परवाच्या साताऱ्याच्या केसमध्ये आपण बघितलं की एका गटशिक्षण अधिकाऱ्याने शिक्षिकेकडे शरीर सुखाची मागणी केली. अरे कुठे चाललोय आपण? कोणाचा आदर्श घेताय ते विकृत? रोज आमचं सरकार 5 वर्ष चालणार ही टिमकी तिन्ही पक्षामधले नेते येऊन रोज वाजवत असतात. काल या बाईने जे टाहो फोडून सांगितलं ते शब्द तुमच्या अंतःकरणापर्यंत पोहोचत नाहीत. तुम्हाला त्याची कुठल्या त्या अश्रूंची तुमच्याकडे किंमत नाही. संवेदना सगळ्या संपल्या. अहो, पहिलं महाराष्ट्र राज्य असं असेल की जिथल्या राज्यकर्त्यांवरती राज्यातल्या महिलांनी बलात्काराचे आरोप केलेले आहेत आणि हेच सगळं, हेच आदर्श घेऊन त्या ठिकाणी विकृती जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली. प्रत्येक सरकारच्या कार्यकाळामध्ये महिलांवर अन्याय अत्याचार हे होत असतात, परंतु त्या त्या वेळेला ते ते सरकार काय काम करतं हे पाहणं महत्वाचं असतं. या सरकारला आम्ही आल्यापासून पाहतोय, हे बलात्कारांना आश्रय नाही, राजाश्रय देण्याचं काम करतात आणि म्हणून FIR होत नाहीत आणि FIR झाले तरी त्याच्यावरती कार्यवाही होत नाही आणि म्हणूनच असल्या विकृतांची त्या ठिकाणी जे ती हिंमत वाढत चाललेली आहे. आज हे कुटुंब कित्येक वर्ष त्या दिंद्रुड गावामध्ये राहतंय. या आधी सुद्धा त्यांच्यावरती मारहाणीचा प्रकार झाला, पण त्यांनी कुणाच्या वादात पडायचं नाही, आपलं काम भलं आणि आपण भलं अशी भूमिका घेत ते जगत राहिले. या परिवारामध्ये 2 मुलं आहेत. एक मुलगा तिरुमाला ऑइल इंडस्ट्रीजमध्ये जातोय आणि दुसरा मुलगा प्रत्येक गावागावात जाऊन वाण सामानाचं काम करतोय, वाण सामान विकायचं काम करतोय. दिंद्रुडच्या पोलिसांनी तर आणखीन अजब त्या ठिकाणी केलंय की त्या पीडितेकडे असल्या पद्धतीची घाणेरडी, किळसवाणी, अश्लील अशी मागणी केली, मारहाण केली आणि आता यांच्यावरच क्रॉस कंप्लेंट घ्यायचं काम, अतिशय पराक्रमाचं काम हे तिथल्या दिंद्रुडच्या PI ने केलेलं आहे. आणि त्यांना विचारणा केली असता ते म्हणतात आमच्याकडे तक्रार आल्यावर त्याची आम्हाला दखल घ्यावी लागते. अहो, दखल घ्यावी लागते, बलात्कार झाले तरी तक्रार होत नाहीत, FIR होत नाहीत, त्यासाठी फोन करावे लागतात, भांडावं लागतं तुमच्याशी. आणि या घटनेमध्ये मात्र तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी क्रॉस कंप्लेंट घेतलीत, कुठल्या आणि कशाच्या बेसवर घेतलीत याचं सुद्धा मी वरिष्ठांना त्या ठिकाणी विचारणार आहे. दिंद्रुडच्या PIशी सुद्धा मी बोलणार आहे. मला आभार मानायचे दिंद्रुडच्या ग्रामस्थांचे.
सकाळपासनं बऱ्याच ग्रामस्थांनी फोन केले, पत्रकारांनी फोन केले की चित्राताई, आम्ही त्या परिवारासोबत आहोत, असायलाच पाहिजे. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की रोज 5 वर्ष आमचं सरकार टिकणारची टिमकी वाजवणाऱ्यांना हा घटना दिसत नाहीत का? या पीडितांचे अश्रू दिसत नाहीत का? का संवेदना सगळ्या गोठल्या? याचं उत्तर सुद्धा.